आज मी एक असा indicator शिकवणार आहे, तो फक्त आणि फक्त तुम्ही इंट्राडेला वापरा, मालामाल जरूर होणार. झटपट पैसे कमवण्यासाठी लोक इंट्राडेचा वापर करत असतात, तर इंट्राडेला ट्रेडिंग करत असतात. पण इंट्राडेला ट्रेडिंग करत असताना काही indicator वापरतात आणि ते indicator काही समजतात, काही नाही समजत, काही सेटिंग बिघडलेले असतात आणि त्या एखाद्या indicator ला पर्टिक्युलर चालवता येत नसेल तर कसं चालवायचं हे पहिलं शिकून घ्यायचं असतं. आज मी एक असा indicator शिकवणार आहे, तो फक्त आणि फक्त तुम्ही इंट्राडेला वापरा, मालामाल जरूर होणार. आणि त्याच्यावरती काम करत असताना तुमची रिस्क मॅनेजमेंट काय असणार ते सुद्धा मी तुम्हाला आज शिकवणार आहे. कदाचित तुम्ही ऑप्शन करत असाल किंवा कॅशमध्ये करत असाल किंवा फ्युचरमध्ये करत असाल, कोणत्या पद्धतीने काम करायचं ते तुमच्यावरती आहे. तुमची रिस्क मॅनेजमेंट तुम्ही करा, फक्त मी शिकवणार आहे कशी करायची आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वतः ट्रेड करायचं आहे. नमस्कार, equity bajar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण जो indicator बघणार आहोत, 10 ते 15 दिवसांमध्ये मी टेस्टिंग केलेला आहे, त्याच्यामध्ये तरी आतापर्यंत तरी खूप चांगल्या लेवलला चालू आहे. याच्यानंतर तुम्ही अजून एक 15-20 दिवस त्याला टेस्ट करा, त्याच्यानंतर खूप चांगलं प्रॉफिट मिळतंय असं वाटत असेल तर त्याच्यावरती चांगले काम करा. पण मला असं वाटतंय की खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो. मी कमीत कमी 2 ते 3 महिने indicator कधीही चेक करत असतो, पण यावेळी 15 दिवसात मला एकही दिवस असा भेटला नाही की तो लॉस होतोय किंवा काही प्रॉब्लेम आहे. खूप चांगल्या लेवलला चाललेला आहे. म्हणून मी विचार केला की हा indicator आताच द्यायला हरकत नाही. आणि मला असं वाटतं की तो स्पेशली इंट्राडे साठीच आहे आणि इंट्राडे मध्येच त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग करायचं आहे. कसं करायचं, सेटिंग काय आहे, पुढे जाऊन बघूया. आज जे आपल्या चॅनल बरोबर नवीन आहेत, आज आपला व्हिडिओ आजच पहिल्या वेळी बघत असतील, त्याने आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी. नोटिफिकेशन आलं पाहिजे, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, लाईक कमी पडत आहेत आणि लाईक कडे थोडंसं लक्ष ठेवा. आज तुम्ही व्हिडिओ बघत असताना उद्या सकाळी तुम्ही त्याच्यावरती डायरेक्ट अप्लाय करायला जाऊ नका. शक्यतो तुम्ही ट्रेड घ्यायच्या अगोदर 4 दिवस त्याला टेस्ट करा. indicator सेटिंग समजून घ्या, लिहून ठेवा. काही नोट्स नक्की काढल्या तर तुम्हाला त्याच्यातून चांगल्या पद्धतीनं शिकता येतं. सुरुवात करूया आपण रिस्क मॅनेजमेंट पासून तुम्ही कशी करायची. आता बघूया तुम्ही कॅशमध्ये काम करणार की ऑप्शनमध्ये काम करणार. सुरुवात करूया कॅशची. ऑप्शन तुम्हाला माहितीच आहे, ते तुम्ही करताय आणि बऱ्याचशा लेवलला तुम्ही काम करत आहात. कॅशमध्ये काम करताना खूप चांगलं पैसे कसं मिळवायचं ते आपण या indicator मधून शिकणार आहोत आणि त्याच्याबरोबरच रिस्क मॅनेजमेंट मधून शिकणार आहोत. रिस्क मॅनेजमेंट काय करायची आता बघूया. मित्रांनो बघा, इथे आपल्याकडे मार्केटमध्ये 15 ते 20 आणि 30-40 हजार रुपये मार्केटमध्ये घेऊन येतात आणि लोक बरेचसे विचार करतात की आपल्याला एवढे पैसे मिळाले पाहिजेत. तुम्ही असं न करता ठरवायचं.
मला रोजच्या रोज एक 2% 1% पैसे मिळाले तरी भरपूर चालेल. आता बघा, कदाचित तुम्ही 40,000 रुपये अकाउंटला टाकले, 40,000, 40,000चे 2% 800 रुपये. बरं, 800 रुपये तुम्हाला कमवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला 800 रुपयाची रिस्क घ्यायची आहे, हे आता नक्की झालेलं आहे, बरोबर. आता ही रिस्क तुम्ही घेत असताना काय करणार, सुरुवातीला तुमचा एखादा स्टॉक असतो, कोणताही असो, कदाचित मी SBI घेतो किंवा टाटा मोटर घेतो किंवा ICICI घेतो, कारण त्याच्यावरती स्ट्रॅटेजीला मी दिलेले आहेत व्हिडिओ बनवून, त्यावेळी मला रिस्क मॅनेजमेंट करताना ते स्टॉक किती रुपयांना बाय करू शकतो, किती रुपयांना सेल करू शकतो ते मला माहिती आहे, म्हणून त्याच्यावरती मी तुम्हाला तो बनवायचा प्रयत्न करून देतो. तुम्ही बाकीचे दुसरे जे स्टॉक आहेत त्या स्टॉकमध्ये तुम्ही सुद्धा बघू शकता. आणि मी काम करत असताना मी जे पर्टिक्युलर स्टॉक बघितलेले आहेत ते सगळेच्या सगळे स्टॉक मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या स्टॉकवरती तुम्ही बघायचं आहे की काय पद्धतीनं आपल्याला पैसे मिळतात. आणि त्याच स्टॉकवरती जर का तुम्ही सुद्धा काही दिवस सर्च करत बसलात तर खूप चांगल्या लेवलला तुम्हाला ॲक्युरेसी समजेल आणि मगच तुम्ही त्याच्यावरती पैसे कमवणार. सुरुवात करूया SBI. SBI ला 100 शेअर्स जर आपण घेतले, 100 शेअर्स आपण जर घेतले तर काय होतं, जास्तीत जास्त 18,000 रुपये आपल्याला लागतात. आता 18,000 रुपये लागले म्हणजे तुमच्याकडे तर 40,000 आहेत, 18,000 मध्ये 100 शेअर्स येतात. बरं, आता सुरुवात करूया रिस्क मॅनेजमेंट होते कशी. आता एखादी लेवल आहे, कालच सांगितलेली मी कदाचित असेल आपल्या ग्रुपला, तर सांगितलं होतं मी 865 ला बाय करा, 865 ला बाय करा आणि 855 ला सेल करा. याचा अर्थ काय आहे, सेलला लेवल झाली तर 855च्या खाली सेल करणार आपण आणि 865च्या वरती ट्रिगर झाली तर 865 ला बाय करणार. आता इथे काय, 865 ला बाय केला त्याचा SL असे 855 रुपयांचा, 855 ला जर का सेल झाली तर त्याचा SL आहे 865 रुपयांचा. म्हणजे या दोघांच्या मधला डिफरन्स जो आहे तो 10 रुपयांचा आहे. आता तुमच्याकडे रिस्क किती आहे, फक्त 800 रुपयांची. आता बघूया 800 रुपयाला काय करायला लागेल. कॅल्सीवरती आलो, इथे तुमची कॅल्सी तुम्हाला दाखवते. 800 रुपये तुमची रिस्क आहे, त्याला डिवाइड करायचं 10ने. का? कारण आपला SL आहे 10. 80 क्वांटिटी तुम्ही किती घेणार आहेत, बाय किंवा सेल करणार आहात, बरोबर? 80. आता समजा 80 क्वांटिटी इथून तुम्ही बाय केलात, 10 रुपये मिळाले, 800 रुपये मिळणार. सेल झाली, 10 रुपये मिळाले, 800 रुपये मिळणार. लॉस किती? लॉस झाला असेल तर 800 रुपयेच लॉस होणार, प्रॉफिट झालं तर 800 रुपये झालं. आता रोज 800 रुपये बघा, 80 इंटू 10 जे आपले पॉइंट आहेत मिळालेले, 800 रुपये आपल्याला मिळाले. आता 800 रुपये असेच जर का समजा तुम्ही 800 रुपये रोज कमवायला लागलेला आहात, जास्त नाही, फक्त 800 दिवस तुम्ही काम केलं, 18 दिवस, 4 दिवस तुम्हाला काय वेळच नाही मिळाला, 22 दिवस मार्केटमध्ये आपण ट्रेड करतो, 4 दिवस काय नाही केलं, 18 दिवस तुम्ही काम केलं, इंटू 800 इंटू 18, 14,400. समजा 2 दिवस तुमचे SL झाले, 800 800, 1600 रुपये गेलेले आहेत. आता या 14,400 मधून मायनस केले 1600, 12,800 रुपये मिळाले. आता 12,800 रुपये जर 40,000 रुपयांना महिन्याला मिळतात तर 1 लाखाला किती मिळणार महिन्याला? इंटू 2.5, 32,000 रुपये, म्हणजेच 32% झाले. 1 लाखाला 32,000 म्हणजे 32% महिन्याला झाले. आता आपल्याला 32% तर नकोच आहे, मी तर म्हणतो मला 20% पण भरपूर झाले, बरोबर? मी जर का 20% कमवले आणि 1 लाखाला जर 20,000 रुपये कमवले मी, तर महिने किती आहेत आपले? 12, 2,40,000 रुपये. आता आपण 1 लाख रुपये अकाउंटमध्ये ठेवलेले आहेत आणि रोज ट्रेड करतोय, तर वर्षामध्ये हे पैसे डबल पेक्षा जास्त होतात. त्याच्यातून तुमचा टॅक्सेस ब्रोकरेज जरी कापून 1 लाख रुपये जरी हातामध्ये आले तर तुम्ही एक वर्षामध्ये पैसे डबल करता. मार्केटमध्ये तुम्हाला एक वर्षामध्ये जर डबल पैसे मिळत असतील तर ही खूप चांगली गोष्ट आहे. बँकेमध्ये आपण ठेवून फक्त 5 किंवा 6% मिळतात, ते पण 365 दिवस नाही, 501 दिवस ठेवायला लागतात. विचार करा, शिकलं जरूर पाहिजे मार्केट, तर तुम्हाला पैसे मिळतील. आता हे शिकत असताना काही नोट्स काढायचे असतात, त्या नोट्स काढून घ्यायच्या. आता इथे रिस्क मॅनेजमेंट कशी केली आपण, परत एक वेळ 8-10 रुपयांचा SL होता, 800 रुपयांची रिस्क होती, त्या 800 रुपयाला डिवाइड केलं 10ने, आले 80 शेअर्स. फक्त 80 शेअर्स आपण बाय केले किंवा सेल केले. आपला SL झाला 10 पॉईंटचा, 800 रुपये लॉस, 10 पॉईंटचं टार्गेट मिळालं, 800 रुपये प्रॉफिट, दिवस क्लोज. महिनाभर केलं, वर्षभर केलं, आपलं प्रॉफिट एवढं झालं. पण तुम्ही हे करत असताना रोजच्या रोज तेच करा, दुसरं काही करू नका, नाहीतर ऑप्शन मध्ये खूप पैसे मिळतात म्हणून ऑप्शनच्या पाठी लागाल तर ऑप्शन मध्ये एक दिवशी तुम्ही कंगाल होणार. कारण ऑप्शन मध्ये काम करत असताना खूप चांगल्या लेवलला काम करायचं असतं. आणि तुम्ही मी बघितलंय बऱ्याचशा लोकांचा जो प्रॉब्लेम आहे ऑप्शन मध्ये लॉसचा, तो खूप मोठा आहे. आता माझ्याकडे जे काही काम करतात त्यांची मेंटॅलिटी काय आहे ती मला सगळ्यांना माहिती आहे. माझ्याकडे क्लासला आल्याच्या नंतर मी त्यांना काय शिकवतो, नंतर ते काय करतात हे सगळं मला माहिती आहे. ते आमच्याबरोबर एक वर्षभर असतात आणि एक वर्षभर आमच्याबरोबर ट्रेड करत असताना ते एवढी दुनिया शिकून जातात की त्यांना पाठी बघायची गरज नाही. म्हणून आम्ही त्या कोर्सचं नाव ठेवलेलं आहे लाईफ चेंजिंग कोर्स. आणि या लाईफ चेंजिंग कोर्समध्ये जे जे आज आले त्यांनी खूप चांगल्या लेवलला त्यांची प्रगती केलेली आहे. आमच्या बॅच प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला आणि 1 तारखेला 15 दिवस लाईव्ह मार्केटमध्ये शिकवलं जातं आणि लाईव्ह मार्केटमध्ये प्रॅक्टिस सहित शिकवलं जातं. म्हणूनच आमचे विद्यार्थी पुढे आहेत. पुढे जाऊया. हे सर्व तुम्हाला समजलेलं आहे असं गृहीत धरूया. तुम्ही रिस्क मॅनेज समजलेला आहात. आता जाऊया आपण आपल्या चॅनलवर. आज जे कोणी नवीनच व्हिडिओ बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. असेच चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायचे, मार्केट शिकायचं आहे आणि असेच व्हिडिओ लोकांच्या पर्यंत शेअर करा. शेअर केल्याच्या नंतर आपले सगळेच मराठी बांधव नक्कीच मार्केट शिकतील असं मला वाटतंय. कारण मी माझ्या परीने मला जे येतं ते सर्व काही मी शिकवायचा प्रयत्न करत असतो. बऱ्याचशा लोकांनी आमचेच व्हिडिओ लोकांच्याकडून विकत घेतलेले आहेत, त्याच्यामुळं हळूहळू आपल्या चॅनलला असणारे स्ट्रॅटेजी मी लवकरात लवकर क्लोज करायच्या पाठी आहे आणि त्या स्ट्रॅटेजी तुम्ही आत्ताच बघून घ्या, कारण पाचच आहेत पण त्या पाचीच्या पाची स्ट्रॅटेजी लोकांनी विकलेल्या आहेत आणि आपल्याकडे प्रूफ आहेत, म्हणून मी त्या बंद करणार आहे. आता पुढे जाऊन बघूया. चार्टवरती मी चाललेलो आहे. काय करायचं, एकच पहिले सुरुवात, ट्रेडिंग व्ह्यूचं अकाउंट तुम्हाला बनवायला लागेल. ट्रेडिंग व्ह्यूचं अकाउंट बनवण्यासाठी पैसे लागत नाही, तुम्ही फक्त तुमच्या मेल आयडीने लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर बघा काय करायचं ते, indicator मध्ये यायचं. indicator मध्ये आल्याच्या नंतर इथे बघा इंट्राडे असं टाकायचं, intraday buy sell using Gann angle RITZ दिसलं, KEANU rich 1430. हा 1430 तुम्ही काय करायचा, अप्लाय करायचा. हा अप्लाय झाला. ओके, आता हा अप्लाय झाल्याच्या नंतर त्याच्या सेटिंग बघा काय करायचं. सेटिंग मध्ये जायचं. सेटिंग मध्ये गेल्याच्या नंतर इथे काय आहे, buy sell level in a table. Table आपल्याला पाहिजे आहेत का, त्या नको आहेत, ते आम्ही काय करणार, क्लोज करणार. बघा इथे पाठीमागं तो दिसणारा चार्ट निघून गेला. बघा इथे परत येतो, आलेला आहे. आता हा जो आलेला चार्ट आहे हा आपल्याला नको आहे, याची आपल्याला काहीही गरज नाही. मी याला क्लोज करतो, क्लोज केला. त्याच्यानंतर हळूहळू पुढे जायचं. Show buy level on chart, okay, त्या लेवल आपल्याला दिसल्याच पाहिजे. Show sell level on chart दिसल्याच पाहिजे. शो हिस्टॉरिकल बाय लेवल आपल्याला पाठची गरज नाही, आपल्याला रोजच्या रोज चेक करायचंय, पुढे जाऊन फक्त आपल्याला पुढच्याच पाहिजे. Show historical sell level on chart त्या सुद्धा आपल्याला गरज नाही, फक्त चालू दिवसाचा आपल्याला, बरोबर. आता मी काय केलं, याला वरती घेतलं. याच्यानंतर बघा मी स्टाईल मध्ये गेलो, SL for buy side, SL at above, म्हणजे हे जे लेवल आहे त्या लेवल आपोआप तुम्हाला लिहून येणार आहे. आता इथे काय होतं, आम्हाला समजलं म्हणून इथे व्हिडिओ क्लोज केला जातो आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती काम होतं, काहीतरी करायला चुकता आणि मग कमेंट करता, सर तुम्ही वापरायला सांगितलं त्याच्यातून पैसे मिळत नाही. पण इथे तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण व्हिडिओ स्किप न करता बघितला तरच ते तुम्हाला समजतं. इथे बघायचं, या ज्या लेवल आहेत या लेवल तुम्हाला इथे ठिपक्या ठिपक्यांमध्ये आहेत, तुम्हाला लाईन मध्ये करायचे आहे. या सर्व लाईन मध्ये करा, सर्व लाईन मध्ये करा. मी सर्वच्या सर्व या लाईन मध्ये करतोय. या सर्व लाईन मध्ये केल्याच्या नंतर तुम्ही बघून घ्या, सर्व लाईन मी केलेल्या आहे. इथे तुम्हाला डायरेक्ट चार्टवरती आता या लाईन दिसणार, हे सगळे ठिपके काहीही दिसणार नाहीत. आता एवढ्या लेवल आपल्याला हव्या आहेत का? आपल्याला एवढ्या लेवल नको आहेत. आपण विचार करायचा, आपण एक टार्गेट घेणार, दोन टार्गेट घेणार, तीन टार्गेट घेणार, चार टार्गेट घेणार, आठ ठिकाणी लेवल आहेत, 8. हे आपल्याला 8ची गरज नाही. मी तरी विचार करतोय मला 3 किंवा 4 लेवल जरी मिळाले तरी भरपूर झाले. मी 4 ठेवून देतो, वरतून 4 आणि खालतून 4.
चार चार लेवल आपल्याला भरपूर झाले. आता या 4 लेवलमध्ये आपण ट्रेड कसा करायचा, SL कसा ट्रेड करायचा ते सर्वच्या सर्व शिकून घेऊया. मी इथे याला काय केलं, आता लाईन मध्ये कन्वर्ट केलं. इनपुट इथे बघा, calculated by sell level based on, इथे बघा previous day high, today's open, previous day low, previous day close. मला पाहिजे प्रिव्हियस डे ओपन, म्हणजे आजच्या ओपन वरती मिळालेल्या लेवल ज्या आहेत त्याच्यावरतीच मला काम करायचं आहे, नाहीतर काम करायचं नाही. आता इथे मी काय करतोय, या लेवलला थोडंसं डार्क करतो, या लेवलला थोडंसं मी डार्क करतोय. तुम्ही हे सगळं केलेलं आहे. आता आपल्याला इथे या लेवल सगळ्या उठून दिसतात, इथे बघा उठून दिसतात. आता मी काय केलंय बघा, इथे तुम्हाला हे करून दिलंय, बरोबर. मी 8 लेवल घेतल्या, तुम्हाला 4 लेवल दिल्या होत्या, पण ह्या ज्या 8 लेवल आहेत त्या मी तुम्हाला सांगतो काय आहेत आणि SL कसा ट्रेल करायचा. त्याच्यासाठी मी माझ्याकडे 8 लेवलचं ठेवलेलं आहे, तुम्ही फक्त 4 लेवलवरती काम करू शकता. आता बघा सुरुवात करतो मी अशा लेवलनी की जेणेकरून एक आहे कोटक बँक. आता या कोटक बँकेला मी चार्टवरती आणला, इथे मी कॅन्डल लावली 5 मिनिटांची. 5 मिनिटांची कॅन्डल लावल्याच्या नंतर मी काय केलं, थांबलो मार्केटमध्ये. बघा मार्केटमध्ये थांबलो. त्याच्यानंतर इथे पहिली कॅन्डल कोणती आहे तर 9:15. ही पहिली कॅन्डल सोडून द्यायची. त्याच्यानंतर मार्केटला वॉच करायचं. त्याच्यानंतर मार्केटला वॉच केल्याच्या नंतर बघा ही एक आहे आपली सेल लेवल, इथं आहे ही सेल लेवल काय आहे 1832 रुपये 28 पैसे. आता इथे तुम्हाला 1832 रुपये 28 पैशाला सेल आलेला आहे, बरोबर. इथून तुम्हाला सेल करायचं आहे. आता आपण पहिल्या कॅन्डलला इथे आलो, थांबलो. दुसऱ्या कॅन्डलला हे बघा इकडे रिट्रेसमेंट आलेली आहे आणि मग इथून सेल केलं. सेल केल्यानंतर बघा इथून पुन्हा मार्केट वरती गेलं, पुन्हा मार्केट वरती गेलं. पण ही लेवल कुठली आहे बघा इथे, ही लेवल तुम्ही वाचून बघा काय आहे, SL for buy side. म्हणजे जर का तुम्हाला ही काय आहे बघा, buy at above 1853.75 याच्यावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला बाय करायचं आहे. त्याची तो SL काय लावणार आहे तर हा SL लावणार आहे. म्हणजे आता आपण हा जो सेल केलेला आहे याचा SL काय आहे बघा, SL for sell side 184837. आता या 37 ला तुम्ही मनावर घेऊ नका, त्याला राऊंड फिगर करा, 37 40 करा. आता मी काय केलं बघा, पहिलं काय केलं इथे या दोघांच्या मधला डिफरन्स बघितला, किती आहे डिफरन्स, 16 रुपये 20 पैसे, बरोबर. मी काय केलं, 17 रुपये पकडले. मग मी जाणार कॅल्सीवरती. कॅल्सीवरती गेलो इथे आणि मी विचार केला आता इथे मला घ्यायचे आहेत ते शेअर्स किती घ्यायचे, आपले रिस्क किती आहे. समजा मी 1 लाख रुपये लावले, 2% म्हणजे 2000, 2000 याला करणार आपण डिवायडेड, डिवायडेड करणार 17, म्हणजे काय झाला तो SL किती आलं 117 क्वांटिटी. आता बघा 117 क्वांटिटी आपण काय करणार, इथून सेल करणार, बरोबर. आता 117 क्वांटिटी आपण इथून सेल केले. आता हे मी तुम्हाला सगळं काढून टाकतो, तुम्हाला आयडिया येईल. इथे सकाळ झाली आणि त्याच्यानंतर हे पहिली कॅन्डल 5 मिनिटाची सुरुवात झाली. मग आपण थांबलो. थांबल्याच्या नंतर काय झालं, इथे पुन्हा पुढची कॅन्डल बघा येते आता 5 मिनिटाच्या नंतर, आणि त्याच्यानंतर ती कॅन्डल आपल्याला सांगते आता इथून सेल करायचं. त्याच्यानंतर ही सेल होणार, तोपर्यंत ही सेल होणार नाही. म्हणजे इथे जर आपण बघितलं, चालू झालं, इथे आता सेल झालं, इथे सेल झाल्याच्या नंतर हे वरती आलं आणि इथे आल्याच्या नंतर आपण घाबरतो. का घाबरतो? कारण लॉस दिसायला. पण लॉस बघायची आपल्याला गरज आहे का? कारण आपला SL तर वरती आहे. जर का तो SL मोठा झाला तर आपले लॉस किती होणार आहे? फक्त 2000 रुपये. मग तुम्हाला घाबरायची काय गरज? कारण आपण रिस्क मॅनेज केलेली आहे. लॉस होणार तर फक्त 2000 रुपये, प्रॉफिट होणार तर 2000 रुपये. आता मला किती पैसे मिळणार आहेत? तेवढेच पैसे मिळणार आहेत. तेवढे पैसे मिळेपर्यंत आपल्याला थांबायचं. आता याच्यामध्ये हे जे टार्गेट दिलेले आहेत हे टार्गेट थोडेसे आपल्याला कमी दिलेले आहेत त्या लोकांनी, पण हे प्रयत्न करायचे अशा लेवलला की SL trail करून खूप चांगल्या लेवलला आपण पैसे कमवू. आजचं मार्केट एवढं काय खास नसल्यामुळं कदाचित आज प्रॉफिट कमी झालेला आहे. इतर दिवशी तुम्ही चेक करून बघा, खूप चांगलं प्रॉफिट मिळालेलं आहे, कारण मी 15-20 दिवसांच्या पासून बघितलेलं आहे. आता हा एक स्टॉक झाला, तुम्हाला इथे समजायला लागलंय मार्केट आता खाली गेलं आणि इथे प्रॉफिट बुक करायच्या तयारीमध्ये आपण आता आलेलो आहोत. कारण पहिलं टार्गेट काय दिले त्यांनी, तर टार्गेट आपल्याला इथं दिलेलं आहे 1817. याच्या खाली जातो का बघू, आणि याच्यानंतर जेवढं आपल्याला हवं आहे 1 बाय 1चं टार्गेट ते मिळते का आपण प्रयत्न करू. किती आहेत? 16 रुपये 5 पैसे. 16 रुपये 5 पैसे म्हणजे जवळजवळ तुम्हाला इथंपर्यंत यायला हवं, 1811 पर्यंत यायला हवा आहे, नाही तर आपल्याला पैसे मिळणार नाही, 1 बाय 1चा रेशो मिळणार नाही. तर असं हे कधीतरी होऊ शकतं, पण प्रत्येक वेळीच आपल्याला 1 बाय 1 शिवाय निघायचं नाही आणि खूप चांगल्या लेवलला पैसे याच्यामध्ये मिळतात. आता वाजले 3, म्हणजे इथे आपल्याला निघायचं आहे. आज काय झालंय? नो लॉस नो प्रॉफिट कोटकमध्ये आलेले पैसे आपण घेतलेले नाही. आता मी विचार केला इथे मी चाललो ICICI बँकेत.
ICICI बँकेमध्ये आल्याच्या नंतर इथे बघायचं पुन्हा आज काय झालंय, सेम सेम काय झालंय बघा. इथे मी कमांड देतो आणि चालू करतो. आता मार्केट चालू झालं इथे. त्याच्यानंतर बघा इथे काय होतंय, हळूहळू ते चालू झालं. इथे आपल्याला सेल मिळणार आहे. सेल लेवल काय आहे बघा, 1238 रुपये 54 म्हणजे 55 पैसे. याच्या खाली आपल्याला सेल करायचा. जोपर्यंत याच्या खाली सेल होणार नाही तोपर्यंत आपल्याला सेल करायचा नाही. आता बघा सेल होतोय का इथे, चालू झालंय बघा, चालूच आहे. म्हणजे इथे सेल झाल्याच्या शिवाय आपल्याला सेल मिळणार नाही. सेल होईपर्यंत थांबा, जबरदस्तीने कुठेही सेल करायचा नाही. इथे सेल झाल्याच्या नंतर आपला SL काय असणार आहे, तर हा इथे तुम्हाला दिसतोय सेल साइड SL आणि हा बाय साइड SL. म्हणजे इथून बाय केलं तर हा सेल SL आहे आणि इथे हा सेल झाला तर हा SL आहे. म्हणजे दोघांच्या मधला डिफरन्स जो आहे तो आपल्याला मिळतो 13 झालेला आहे. काय आजचं मार्केट बरोबर नसल्यामुळं आपल्याला एवढं काय खास इथं प्रॉफिट मिळेल असं वाटत नाही. मग अशी आपण कोटक बँकेमध्ये बघितले तसं. आता बघूया इथे काय होतंय. हळूहळू खाली चाललं मार्केट, अजून सेल लागलेला नाही, अजून सुद्धा सेल लागलेला नाही, अजून सुद्धा सेल लागलेला नाही. बघूया सेल कधी लागतो आणि हा सेल झाल्याच्या नंतर आपण ट्रेड करणार आहोत, तोपर्यंत नाही. आता इथे बघायचं आपल्याला सेल झालेला आहे. आता टार्गेट झालं का बघायचंय, टार्गेट झालेलं नाही. आता त्याच ठिकाणी मार्केट कन्सोलिडेटेड झोनमध्ये आहे आणि हळूहळू मार्केट परत रिट्रेसमेंट घेतली, रिट्रेसमेंट घेतली, परत मार्केट खाली आलं. अशा वेळी आपल्याकडे जर का अंधाधुंद आपण क्वांटिटी घेतलेली असेल तर मात्र आपण लॉस होतो आणि हे होऊ नये म्हणून मला ही रिस्क मॅनेज तुम्हाला शिकवायची होती. रिस्क मॅनेज परफेक्ट शिका, SL trading कधीतरी अजून शिकू, पण हे तुम्हाला झाल्याशिवाय मला नाही वाटत की तुम्हाला पैसे. आता इथे मी थोडंसं फास्ट करतो. इथे बघू शकता फास्ट सुरू केलेलं आहे. इथे बघ मार्केट त्याच रेंजमध्ये फिरतंय आणि आज काय प्रॉफिट मिळेल किंवा नाही याची गॅरंटी नसताना सुद्धा मार्केटमध्ये आपण थांबलो. मार्केट कन्सोलिडेटेड झोनमध्ये होतं आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू तुम्हाला हे वरती घेऊन गेलेलं आहे आणि आज इथं सुद्धा आपल्याला नो लॉस नो प्रॉफिट मध्ये मार्केट थांबवलेलं आहे. एक झालं. दुसरं, आता मी चाललो बजाज फायनान्स मध्ये. बजाज फायनान्स घेऊया. बजाज फायनान्स मध्ये आल्याच्या नंतर इथे तुम्हाला काय होतंय बघा, स्टार्टिंग इथे बघूया.
बाय बघा लेवल कुठे आहे, इथे लेवल आहे बाय. आता मी इथे तुम्हाला रिप्ले करून दाखवतो. चला, मार्केट चालू होणार इथे आणि तुम्हाला मग समजणार की कोणत्या पद्धतीने मार्केट रिॲक्ट करते. आता इथे बघू शकता बाय साईड कुठली आहे, तर ही बाय साईड इथे दिसेल तुम्हाला. बाय साईड आहे 70.91च्या वर, बरोबर. इथे बघा बाय साईडला मार्केट जाणार आणि मग आपला बाय, अजून बाय झालंय नाही झालेला आहे. बघा इथे बाय होणार का, त्याच्या पद्धतीने आपण बघा बाय झालेला आहे, बाय झालेला आहे, बाय झालेला आहे. आणि याच्यानंतर तुम्ही एक रिट्रेसमेंट घेऊन पुन्हा वरती चाललेला आहात. SL झालाय का, तर SL झालेला आहे. तुमचं टार्गेट पहिलंच झालेलं आहे 71.12ला, म्हणजे हे टार्गेट किती झालं बघा तुमचं, छोटंसं टार्गेट. इथे तुम्हाला SL ज्यांनी ट्रिल केलेला आहे बघा 70.91 ते 70.12 हे टार्गेट तुमचं मिळालेलं आहे 41 पॉईंट. आता ह्या 41 पॉईंट मध्ये तुम्हाला स्टॉपलॉस काय होता तो बघायचा आहे. इथे तुम्ही बाय केल्याच्या नंतर तुमचा SL होता 31 पॉईंटचा आणि तुम्हाला 41 पॉईंट मिळालेले आहेत. तर 41 पॉईंट बुक केल्याच्या नंतर तुमचा SL झालाय, त्याचा काहीही काम नाही, कारण तुम्ही प्रॉफिट ऑलरेडी बुक केलेला आहे. मग हे तुम्हाला जर समजलं, टायमाच्या टायमाला प्रॉफिट बुकिंग करता आलं तर तुम्ही मार्केटमध्ये सक्सेस होता. आणि मला वाटतं सक्सेस होण्यासाठी मार्केटमध्ये थोडंसं शिकणं सुद्धा गरजेचं असतं. मी कधी कधी लाईव्हला येत असतो, त्यावेळी तुम्ही या, शिका, कोर्स करा. कोर्स करत असताना लाईव्ह मध्ये कोर्स करा. आम्ही प्रॅक्टिससाठीच कायम लाईव्ह मध्ये शिकवत असतो, लाईव्ह मध्ये सर्वांच्या बरोबर प्रॅक्टिस करत असतो आणि तरच तुम्ही मार्केटमध्ये टिकून राहता. आणि हे असं indicator वगैरे शिकल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही जर पैसे कमवत नसाल तर खरोखर तुम्हाला प्रॅक्टिस पाहिजे, तुमच्या बरोबर कोणतरी ट्रेड करणार पाहिजे, तरच तुम्ही शिकणार. म्हणून ही सगळी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघत राहा, शिकत राहा. अजून एखादा स्टॉक मी तुम्हाला दाखवतो. हा आहे SBI. SBI बघा सेल झाला आणि इथून सेल झाल्याच्या नंतर सेल काय आहे बघा 852 रुपयाला आणि टार्गेट किती आलेलं होतं 843 रुपयाला. इथे जर तुम्ही रेशो बघितलात तर रेशो तुमचा किती आहे 10 पॉईंटचा आणि इथे तुम्हाला मिळाले 9 रुपये 50 पैसे. मार्केट बरोबर नसताना सुद्धा आजच्या दिवशी सुद्धा 1 बाय 1च्या आसपास तुम्हाला टार्गेट मिळालेलं आहे आणि जे टार्गेट मिळालेलं नाही ते दोन्ही ट्रेडअपचे कॉस्ट टू कॉस्ट निघालेले आहे. ते तुम्ही टेस्ट करून बघितलेलं आहे चालू मार्केटमध्ये. अशाच पद्धतीने तुम्ही या indicator चा फायदा घ्या, चांगले पैसे कमवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.